श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. यंदा 2 ऑक्टोबर वार गुरुवार या दिवशी दसरा हा सण साजरा होणार आहे. तर यावेळी शारदीय नवरात्र देखील चालू आहे आणि त्याची समाप्ती होणार आहे 1 ऑक्टोबर बुधवारी. दसरा हा सण म्हणजे विजयाचा, शुभतेचा आणि सकारात्मकतेचा दिवस आणि म्हणूनच तो विजयादशमी दसरा म्हणून ओळखला जातो. दसऱ्याला खूप शुभ मुहूर्त मानला जातो. अगदी 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी नवीन कामाची, नव्या वाटचालीची किंवा खरेदीची सुरुवात करणं अत्यंत फलदायी मानलं जातं. बऱ्याच लोकांना याच दिवशी सोनं, चांदी, नवं वाहन, घर किंवा जमीन खरेदी करायची आवड असते, कारण यामुळे घरात कायम लक्ष्मीचं वास्तव्य राहतं आणि धनसमृद्धी वाढते असा विश्वास आहे. पण हो, काही वेळा सगळ्यांना सोनं चांदी खरेदी करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच आज मी तुम्हाला अशा एका खास वस्तूविषयी सांगणार आहे जी सोन्या चांदीपेक्षाही अधिक मौल्यवान आहे आणि जी तुम्ही दसऱ्याच्या दिवशी जर घरात आणली तर घरात नक्कीच सुख, समृद्धी, धन आणि शांती नांदेल. घरातल्या अडचणी कमी होतील, पैशाचं नातं अधिक चांगलं होईल आणि श्रीमंतीचे दरवाजे उघडतील. तर ही कोणती वस्तू आहे याची सविस्तर माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. दसऱ्याचा हा खास आणि शुभ दिवस जवळ आलाय आणि म्हणूनच आज मी तुम्हाला एक अशी छोटीशी पण अत्यंत प्रभावशाली गोष्ट सांगणार आहे जी तुम्ही या दिवशी केली तर तुमच्या घरात धन, सुख आणि समृद्धीचं कायमस्वरूपी वास्तव्य होईल असं म्हटलं जातं. दसऱ्याच्या दिवशी देवी लक्ष्मी, महासरस्वती आणि महाकाली यांची पूजा केली जाते. म्हणजेच ही शक्ती, बुद्धी आणि संपत्ती या तिन्हींची आराधना करण्याचा दिवस असतो आणि म्हणूनच अनेक लोक या दिवशी सोनं किंवा चांदी खरेदी करतात, कारण असं म्हटलं जातं की या दिवशी खरेदी केलेलं सोनं किंवा चांदी लक्ष्मीला आकर्षित करतं आणि ते घरामध्ये स्थिर होते. पण आजकाल सोनं चांदी खरेदी करणं प्रत्येकाला शक्य होत नाही. कधी भाव खूप जास्त असतात, कधी बजेटमध्ये जमत नाही आणि कधी वेळ आणि परिस्थिती साथ देत नाही. पण या सगळ्याला पर्याय म्हणून मी तुम्हाला आज एका अशा वस्तूविषयी सांगणार आहे जी सोन्या चांदीपेक्षा सुद्धा खूप जास्त प्रभावी आहे आणि जी तुम्ही फक्त अगदी 5 ते 10 रुपयामध्ये सहज विकत घेऊ शकता. तर ही वस्तू आहे कमळगट्ट्याचं बीज, ज्याला कमळ बीज असं सुद्धा म्हटलं जातं. वास्तुशास्त्रात आणि धार्मिक दृष्टिकोनातनं कमळ हे अत्यंत पवित्र आणि लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. लक्ष्मी माता स्वतः कमळावर विराजमान असते आणि म्हणूनच कमळ बीज हे लक्ष्मीच्या आसनासारखं मानलं जातं. जर आपण लक्ष्मीचं आसनच आपल्या घरात आणलं तर ती आपोआप घरामध्ये स्थिर होते असा शास्त्रांमध्ये उल्लेख आहे.
तर ही बी तुम्हाला कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानात मिळेल आणि ती तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ती विकत घेऊ शकता. तर यासाठी कोणताही वेगळा मुहूर्त बघण्याची गरज नाही, कारण दसरा हा पूर्णपणे शुभ दिवस मानला जातो. बीज घरी आणल्यानंतर ते तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये हळद कुंकू आणि तूप मिसळून त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकावर मूठभर तांदूळ ठेवा आणि त्यावर एक तुळशीचं पान ठेवा आणि त्या पानावर हे कमळ बीज ठेवा. त्यावर हळद कुंकू, अक्षदा आणि फूल अर्पण करा आणि नंतर दिवा अगरबत्ती ओवाळून तिथेच बसून महालक्ष्मी अष्टकम 3 वेळेला आणि एकदा श्री सुक्तम म्हणायचं आहे. दिवसभर हे बीज देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि संध्याकाळी ते तुळशीच्या पानासह उचलून एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळायचं आहे आणि त्याची एक छोटीशी पोटली तयार करा. तर ही पोटली तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला किंवा शक्य तिथे अगदी समोर ठेवायची आहे, कारण मुख्य दरवाजा म्हणजे आपल्या घराचा प्रवेशबिंदू आणि तिथूनच लक्ष्मी येते आणि इथूनच नकारात्मकता आत शिरते किंवा दूर जाते. तर ही पोटली घरामध्ये लक्ष्मीला आकर्षित करते आणि वाईट शक्तींना दूर ठेवते. कमळ बीज हे लक्ष्मीचं आसन आहे आणि तुळशीचं पान लक्ष्मीचं प्रतीक आहे. जेव्हा या गोष्टी आपण दोन्ही एकत्रित ठेवतो तेव्हा त्या घरामध्ये धनाची कमतरता कधीच भासत नाही आणि त्यामुळे या दसऱ्याला जर सोनं चांदी घेणं शक्य नसेल तरीही ही 10 रुपयांची वस्तू घरी जरूर आणा आणि एकदा हा उपाय करून पहा. तुमचं घर ही सुख, समृद्धी आणि धनाने परिपूर्ण होईल. जर तुमच्या मनात एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि तुम्ही खूप प्रयत्न करत असाल पण ती काही केल्या पूर्ण होत नसेल तर त्या इच्छेला पूर्ण होण्यासाठी एक छोटा पण अतिशय प्रभावी उपाय आहे आणि तो म्हणजे दसऱ्याच्या दिवशी कमळाचं फूल घरात आणायचं आहे आणि लक्ष्मी मातेच्या चरणी अर्पण करणं. तर घरामध्ये देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्या ठिकाणी हे फूल ठेवून दोन्ही हात जोडून शांत मनाने तुमची मनोकामना व्यक्त करा आणि प्रार्थना करा. ज्योतिषशास्त्रात असं म्हटलं जातं की लक्ष्मी मातेला कमळाचं फूल अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा भक्त शुद्ध भावनेने तिला हे फूल अर्पण करतो तेव्हा त्या व्यक्तीची इच्छा नक्कीच पूर्ण करते. तर म्हणूनच जर तुमच्या मनात अशी एखादी इच्छा असेल आणि जी अजूनही पूर्ण झालेली नाही तर या शुभ दिवशी कमळाचं फूल अर्पण करून ती व्यक्त करा. हा उपाय अतिशय साधा असला तरी त्याचा परिणाम निश्चित आणि खोलवर असतो. जर शक्य असेल तर या दिवशी सोनं किंवा चांदी खरेदी करणंही खूप शुभ मानलं जातं, कारण असं म्हटलं जातं की दसऱ्यासारख्या शुभ मुहूर्तावर खरेदी केलेलं सोनं किंवा चांदी कधीच मोडत नाही आणि विकावं लागत नाही आणि ते अखंड घरामध्ये टिकून राहतं. म्हणून तुमचं बजेट असेल आणि जर तुम्हाला शक्य असेल तर थोडंसं का होईना सोनं किंवा चांदी नक्की खरेदी करा. पण जर हे शक्य नसेल तर मी आधी सांगितलेली एक छोटीशी पण अत्यंत प्रभावी वस्तू कमळगट्ट्याचं बीज नक्की खरेदी करा. त्याचं खूप महत्व आहे आणि त्याचा प्रभावही फारच चांगला असतो. तर या दिवशी तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामाची सुरुवात सुद्धा करू शकता. नवा व्यवसाय, घराच्या कामांची सुरुवात, एखादी नवीन खरेदी करणं किंवा पूजन. कारण दसरा हा दिवस आहेच अशुभाला हरवून शुभता सुरू होण्याचा. त्यामुळे जे काही नवीन आणि चांगलं करायचं आहे तर या दिवशी ते सुरू केल्यास यश मिळण्याची खूप शक्यता वाढते. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.